नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पगारात घसघशीत वाढ, डीए होणार शून्य, कर्मचाऱ्यांवर होणार मोठा परिणाम. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली असून यामुळे वेतनात मोठ्या बदलाचे संकेतही मिळालेले आहेत. नवीन फॉर्म्युल्यानुसार वेतनात घसघशीत वाढ होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. तर डी एमधील बदल मात्र कर्मचाऱ्यांना धक्का देऊ शकतो. सरकारने लाखो कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी आनंदवार्ता दिलेली आहे. नुकताच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिलेली आहे. याचाच अर्थ असा की येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठे बदल दिसून येणार आहेत. प्रत्येक वेतन आयोगानुसार यंदा फिटमेंट फॅक्टर पगार निश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असून अहवालानुसार यावेळी फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट आठ ते दोन पॉईंट शेहेचाळीसच्या दरम्यान असणार आहे. अंदाना अंदाजानुसार जर एक पॉईंट आठचा फिटमेंट फॅक्टर लागू झालाच तर कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयेवरून बत्तीस हजार चारशे रुपये होऊ शकतात. अर्थात ही पगारामधील ऐंशी टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या कारकून आणि इतर संबंधित कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के डी ए आणि हाऊस रेंट अलाउन्ससह एकूण एकोणतीस हजार रुपये पगार मिळत आहे. तर डी ए रिसेट होऊन शून्य झाल्यास मूळ वेतन पुन्हा वाढणार आहे. नवीन मूळ वेतन वाढल्याने एच आर ए, प्रवास भत्ता आणि पेन्शन त्या आधारे आता निश्चित होणार आहे. नव्या वेतन आयोगाच्या शिफारशी केवळ नोकरदार वर्गापुरते मर्यादित नसून पेन्शनर्सची निवृत्ती रक्कम नवीन मूळ वेतनाच्या आधारे आता पुन्हा नव्याने मांडण्यात येणार आहे. म्हणजे जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होणार आहे. डी ए कमी झाल्यास याचा अर्थ असा नाही की कर्मचाऱ्यांचे वेतन कमी होईल. याचा अर्थ जी रक्कम पहिले स्वतंत्रपणे डी एच्या रूपात मिळत होती ती आता त्यांच्या मूळ वेतनात जमा होणार आहे. यामुळे त्यांचे दरमहा वेतन रचना अधिक मजबूत होईल, तर भविष्यातील पगारवाढ आणि निवृत्ती वेतनातही वाढ होणार आहे.